इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्ष संपण्याऐवजी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. दुसरीकडे रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धात आता अणुबॉम्बचा वापर करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या युद्धाचा जगावर परिणाम झाला नसता तरच नवल. या युद्धात आणखी कोणी पडणार नाही आणि लवकरच ही युद्ध थांबतील अशी आशा वर्तवली जात होती. पण होतंय ते उलटंच. आता तर इस्रायल आणि इराण यांच्यातच जुंपली आहे. इराणने शनिवारी रविवारी इस्रायलवर 300पेक्षा जास्त ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केला. इराणचे 99% ड्रोन आणि क्षेपणास्त्र आम्ही हवेतल्या हवेत नष्ट केली, असं इस्रायलचं म्हणणं आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातील या नवीन संघर्षामुळे जग पुन्हा एकदा दोन गटात विभागलं गेलं आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे, इस्रायलनं जर इराणवर प्रतिहल्ला केला तर आम्ही इस्रायलची साथ देणार नाही. त्याचवेळी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी अमेरिकेला इशारा दिला आहे की इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षात अमेरिकेनं कुठल्याही प्रकारे नाक खुपसू नये. अमेरिका जर इस्रायलच्या बाजूनं उभी राहिली तर आम्ही हातावर हात ठेवून गप्प बसणार नाही. आम्ही उघडपणे इराणच्या बाजूनं उभे राहू आणि इराणचं समर्थन करू. याआधी रशियानं इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांनी संयम बाळगावा असं आवाहन केलं होतं. पण मुख्य गोष्ट म्हणजे गेली काही वर्ष इराण आणि इस्रायल यांच्यातून विस्तव जात नसला, दोघेही देश एकमेकांना पाण्यात पाहत असले तरी कधीकाळी हे दोन्ही देश एकमेकांचे चांगले मित्र होते. मग त्यांच्यातील ही दोस्ती दुश्मनीत बदलली तरी कशी? त्यावेळची कहाणी मात्र अतिशय रोमांचक आहे. अरब देशाच्या मोठ्या विरोधानंतर आणि तीव्र संघर्षानंतर 1948मध्ये मध्यपूर्वेत इस्रायलच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली. अनेक देशांनी इस्रायलला मान्यता दिली, पण असेही अनेक देश होते ज्यांनी इस्रायलला स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली नाही. मध्यपूर्वेतील बहुतांश अरब राष्ट्रांचा याला अर्थातच विरोध होता. असे असतानाही तुर्की या मुस्लिम राष्ट्रानं पहिल्यांदा आणि त्यानंतर इराणनं 1948मध्ये इस्रायलला मान्यता दिली. अनेक मुस्लिम राष्ट्रांसाठी हा धक्का होता. अशा रीतीनं इस्रायलच्या जन्मापासून इराण आणि इस्रायल यांच्यातील दोस्तीचा सिलसिला सुरू झाला. या दोघांमधील दोस्ती आणखी वाढली जेव्हा अमेरिकेनं एका गुप्त ऑपरेशनद्वारा इराणमध्ये आपलं कठपुतळी सरकार स्थापन केलं.
15 ऑगस्ट 1953 रोजी भारत जेव्हा आपला सहावा स्वातंत्र्य दिवस साजरा करत होता, त्याचवेळी अमेरिकेची गुप्तचर संस्था इराणमधील एक लोकनियुक्त सरकार पाडायचा प्रयत्न करीत होती. इराणी लष्कराचा जनरल फजलुल्लाह जाहेदीचा यात हात होता. इराणचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोसादेक यांना ही खबर मिळताच ते सतर्क झाले आणि त्यांनी आंदोलकांना अटक करून हे बंड मोडून काढलं. जाहेदीलाही देश सोडून पळून जावं लागलं. अमेरिकेचा हा पहिला प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतरही त्यांनी पुन्हा प्रयत्न केला आणि त्यानंतर मात्र त्यांचा हा डाव यशस्वी झाला. मोहम्मद मोसादेक यांना राष्ट्राध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यांचं लोकनियुक्त सरकार पडलं. त्यानंतर इराणची सत्ता शाह रजा पहलवी यांच्या हातात आली. इथपर्यंत सारं काही ठीक होतं. इस्रायल आणि इराण यांच्यातील दोस्ती कायम होती. पण याच सुमारास इराणमध्ये अयातुल्ला खोमेनी याचा उदय होत होता. त्यांना इराणला मुस्लिम राष्ट्र बनवायचं होतं. त्याला शाह यांचा विरोध असल्यानं त्यांनी खोमेनी यांना देश सोडून जाण्याचा आदेश दिला. खोमेनी यांचा दबदबा इतका की त्यांनी देशाबाहेर इराकमध्ये राहून इराणमध्ये मोठं आंदोलन उभं केलं. झपाट्याने लोक त्यांच्या बाजूनं झाले आणि या आंदोलनानं एका इस्लामिक क्रांतीचं रूप घेतलं. शाह रजा पहलवी यांना देश सोडणं भाग पडलं. इराणमध्ये अयातुल्ला खोमेनी यांचं राज्य सुरू झालं. इस्रायल आणि इराणच्या दोस्तीची कहाणी इथे संपली. बडा शैतान आणि छोटा शैतान. सन 1979मध्ये खोमेनी इराणमध्ये परतताच त्यांनी इराणला इस्लामिक राष्ट्र म्हणून घोषित केलं. देशात शारिया कायदा लागू केला. इस्रायलशी असलेले सारे संबंध त्यांनी तोडले. अमेरिका आणि तिचे सहयोगी देश आपले शत्रू आहेत असं जाहीर केलं. इस्रायल आणि इराण यांच्यातील प्रवास बंद केला. एकमेकांच्या देशात जाणारे हवाई मार्ग बंद केले. इराणमधल्या इस्रायलची दूतावासाचं रूपांतर पॅलेस्टिनी दूतावासात केलं. अमेरिका हा बडा शैतान तर इस्रायल हा छोटा शैतान असल्याचं खुलेआम जाहीर केलं.